पत्ता पत्ता काय ग तुझं?
सो गाईज, आमच्या शेफ कुकीने आज बनवले रव्याचे काय म्हणता ग, ढोकळे.
ढोकळे.
<laughs> ढोकळा नाव विसरली, उत्तप्पाच तोंडातच होता.
ढोकला ढोकला ए ढोकला ते काय एवढंच काय आटकून घेशील त्याच्यात.
तर कापायचे स्किल बघू शकता तुम्ही गाईज.
ए
<laughs> तिकडं चालू आहे त्रिशाचं लाडू खायचं काम. इकडं कानाला पेज खाऊ घातली, कान्हा राहिला आजीला मदत करून. आमचा स्वामी अजून झोपलेलाच आहे.
स्वामी मामा उठून आण जा मामाला,
आमच्या दीदीला बाळ झाल्यापासून ती डायरेक्ट क्षेत्राच्या बाहेर असते.
जा मामाला उठून आण हं?
आज माझा बाळ झाला, झोप का येत नाही. चिंबोलीच्या झाडामागे चंद्र झोपाला ग बाई. गोठ्यात गोरट्यात चिवताई, पावसात वेळी वोई, वीज लाग जाई जोई.
थोडं मोठ्याने बोल बेटा.
मीठ पाकला डोळ्यांचा, वाटे तुला मी अंगाई. आज माझा भास आला, झोप का ग येत नाही.
मोठी दीदी झाली बाई ती आता.
चिंबोलीच्या झाडामागे चंद्र झोपाला ग बाई. तुझी निली बाळ
देवकी नसे मी बाळा, भाग्य यशोदेचे बाळे, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी.
के बाई, तुझे दुःख वेदासाठी केली बाळाची झोळी. मीठ पाव
जगा वेगळी ही ममता, जगा वेगळी अंगाई, आज माझ्या बाळसाला.
अंगाई. आज माझा बाळसाला झोप का.
कोणाचं बाळ आहे ते?
<laughs> येडी.
कोणाचं आहे सांग ना. तूच एक बाळ आहे.
आमच्या लहान बाळाच्या खेळण्याने आज स्वतःला फाशी लावून घेतलेली आहे. माझ्या पोराला वैतागून. काना डायरेक्ट त्याच्यावर बसायचा, तर त्याने आज आत्महत्याच केली बिचाऱ्याने.
त्याच्या हा बुटांकडे
काय ग, त्याला का फाशी लावून दिली? <laughs> हा, कानाला वैतागून फाशी लावली.
तिला काही हो, मेल्यानंतर बी सुख नाही बिचाराला.
अवघड टोला देऊ राहिला ना त्याला तो.
आ.
हो.
अरे बाबाचा चष्मा लावतो.
डोकं दुखी ना तुम्ही
हा दिवसभर नुसते उद्योग आहे त्याला. टाक आपटून फोडून. कुठं पळतो उंदीर मामा?
हे बाई, तीन चार हजार रुपये शिवाय पडला फुटला ना.
हं, पप्पाला कळलं पाहिजे ना. बाबाला सांग पैसे दे बाबा, पैसे दे म्हणा, आमचे पार्सल येणार आहे. सांग बाबाला पैसे माग पप् बाबाकडे. आमच्या गावाचा बाजार पण मंगळवारीच असतो आणि वणी गावाचा बाजार पण मंगळवारीच असतो. तर आता काय काय आणले बघूया. मुलांसाठी फ्रुट्स आणले. त्रिशूला खूप जास्त हम्म, हम्म.
ते डाळिंब त्याने मला कापून दाखवलं होतं ना, म्हणून तसं केलं.
हे डेमो दिला होता कापून, गोड आहे, लाल आहे. तर आमच्या त्रिशूला खूप जास्त डाळिंब आवडतात.
ताटली घ्या आणि त्याच्यात मोकळं करा.
तर मस्त आणलाय पालक.
घेते ताटली.
थांब ना त्रिशू, त्रिशू फेकू नको बेटा.
धर.
हे कोथंबीर, हे भांड भाज्या निरसायचंच लय जीवावर येतं का?
येईल ना आता आता.
हां
आजी लाग का? हा आजी आज अक्काई.
काय बनवायचं?
हा.
तू अक्काजीला लय मिस करत होती ना, मग अक्काजी येते आता. कोथंबीर, मेथी. भाऊ इकडे जुडायला मोठ्या बांधता का?
छोट्या बी होत्या, मोठ्या बी होत्या.
त्रिशू अन्न आहे ते अन्न.
आजी तू का पण आणली रोल?
काय काय मागवते नाही?
मला दोन हे दोन दोन खेळायची.
काय
दोन ते बाजारात नाही भेटत बेटा, दुकानात जावं लागेल.
हा.
हे पाय
या काही डाळिंब खा.
भाजी घे भाजी.
बस.
स्वामी ते घे आपले बन मस्का. कानू मन भाजी घे भाजी. मम्मीने मस्त चहा ठेवला, चहा एन्जॉय केला. त्यानंतर आमची भाजी ठरली की आज काय बनवायचं. तर आज आम्ही बनवतोय पालक पनीर. मस्त बारीक कांदा कापून घेतला, त्यानंतर टोमॅटो असं जाड जाड कट केला कारण याला दळायचंच आहे. आणि गार्लिक आणि जिंजरची डायरेक्ट पेस्ट आणली आहे. पालक असा मस्त उकडून घ्यायचा आहे धुवून चुवून. त्यानंतर पनीरचे असे तुकडे करून थोडेसे फ्राय करून घ्यायचे ब्राउनिश होईपर्यंत. हे काही ब्राउनिश होत नव्हते कारण खूप जास्त फ्रोझन होते. इकडे पण माझ्या जिभेला चोचले आहेत, मम्मीच बनवते. <laughs> सो इकडे एवढा फ्रोझन पनीर होता ना की तो कट करायला आहे ना आमचा चाकूच मुडावर आलेला होता. एवढा खतरनाक पनीर इकडे विकला जातो, अजिबात मऊपणा नाही. तर त्याला आता आम्ही बटरमध्ये फ्राय केला आहे.
ए बाई, मला कट करशील?
नको तू येऊच नको, तुला कशाला जाय ना मग, ये ना मध्ये.
अबे माझा का ते सात वाजता करणार तेव्हा.
तर आमच्या मम्मी बाईची एंट्री झालेली आहे आता. माझ्या सासूबाई व्हिडिओमध्ये येतात, पण मम्मीला असते व्हिडिओमध्ये यायला. मम्मीला असं गपचूप गपचूप घेते मी. काय का ना
ते बघ, तू बघ, तू बघ, तू बघ.
तर एवढी जबरदस्त रेसिपी चालू होती ना माझी आणि भाजी पण एवढी खतरनाक झाली ना, एकच नंबर, एकदम रेस्टॉरंट टाईप. म्हणजे हॉटेलमध्ये काय भेटेल, मला तर वाटतं आम्ही उगाचच हॉटेलमध्ये जातो, कारण हॉटेलपेक्षा भारी तर माझ्या हाताला चव आहे. तर भाजी खरंच खूप सुंदर झाली होती. उद्याची रेसिपी मी माझ्या यूट्यूब शॉर्टला पण देईल आणि इंस्टाग्रामच्या मेन पेजला पण देईल, तिथे जाऊन नक्की चेक करा. भाजी रेडी झाली होती आणि लास्टला फिनिशिंग टच द्यायला मस्त फ्रेश मिल्कने गार्निश केलं आणि थोडंसं बटर पण टाकलं, एकदम टेस्टी लागत होतं. त्यानंतर तरी मला असं वाटत होतं की काहीतरी कमी भाजीमध्ये, तर मी एकदम जाळ आणि धूरसंगटच काढला, एकदम भारी तडका दिला आणि भाजी असली झाली होती ना सॉलिड, म्हणजे माझं आहे ना पोट भरलं पण मन भरत नव्हतं अशी स्थिती झालेली होती. आणि भाऊला पण खूप जास्त आवडली, बाकीच्यांना पण खूप जास्त आवडली भाजी आजची. असा तडका दिला ना की असं वाटतं की मी माझं स्वतःचं हॉटेलच खोलून द्यावं आता लवकरच, कारण तडके मारता आता यायला लागले मला. आज त्रिशूला नाही तर कानाला खाऊ घालण्याची ड्युटी मामाकडे होती, कारण कान्हा खूप जास्त मला त्रास देत होता आणि माझे पेशन्स संपलेले होते. त्यानंतर भाजीचा लुक काही असा होता आणि आमच्या मम्मीने त्यानंतर मी लक्ष काढून घेतलं तर एवढी उकळवली तिला की खाण्याच्या वेळेस भाजीचा कलर अजून जास्त बदलला. तर आता ही ग्रीन ग्रीन दिसते ना, नंतर डायरेक्ट मटणच्या भाजीसारखी कशी दिसायला लागली मला काही समजलंच नाही. आता तुम्ही पुढची क्लिप बघा. तर हे बघा, भाजी काही नंतर अशी दिसायला लागली होती, पण मला तशीच खायची होती, पण अशी पण छान लागत होती. पोटभर जेवण केले आणि आता मी आली आहे जिरवायला. मस्त आता मासी ड्युटी चालू झाली आहे. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.